या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा वाढदिवस बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार असल्याची माहिती वाढदिवस संयोजन समितीचे सदस्य तथा सैदापूरचे माजी सरपंच मोहनराव जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. नानांच्या वाढदिवसाच्या रूपरेषेची माहिती देताना जाधव म्हणाले,
माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा वाढदिवस बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी अत्यंत साधेपणानं साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निमित्तानं सामाजिक बांधिलकीच्या भावनेतनं विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं माजी आमदार आनंदराव पाटील नाना हे दिवसभर त्यांच्या बनपुरी कॉलनीतील निवासस्थानी कार्यकर्ते व हितचिंतकांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. तत्पूर्वी सकाळी विजयनगर येथे ग्रामदैवत महाकालीचे दर्शन घेऊन दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास कार्यकर्त्यांसह अभिवादन करणार आहेत. त्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन करून पुढे मंगळवार पेठेतील श्री ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर सर्व हितचिंतक कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते दिवसभर आपल्या निवासस्थानी उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांना ज्ञात आहे की नानांचा वाढदिवस दरवर्षी होतो, आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहता. परंतु यंदा एक अभिनव उपक्रम करण्याचं संयोजन समितीनं वाढदिवसाला ठरवलेलं आहे की येताना पुष्पगुच्छ आणि बाकीची फुलं हार आणण्यापेक्षा विद्यार्थ्यांना देण्याकरता शालेय शिक्षणासाठी जे काही वस्तू लागतात, उपयुक्त जे साहित्य असतं, वह्या असतील, पुस्तकं असतील किंवा बाकीच्या काही बॅग वगैरे असतील, ते येताना सर्वांनी घेऊन यावं, अशा प्रकारची या निमित्तानं मी आपणास विनंती करतो. वाढदिवसानिमित्तानं त्याच दिवशी कराड येथील रिमांड होम जे आहे तिथले जे अनाथ विद्यार्थी असतात त्यांना खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर विजयनगर येथील गोशाळा आहे, त्या गोशाळाला भेट देऊन चाऱ्याचं वाटप त्या ठिकाणी गाईसाठी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर नाना मग आपल्या निवासस्थानीच उपस्थित राहतील. मी संयोजन समितीच्या वतीनं माननीय माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचे संबंध कराड शहरासह विविध ग्रामीण भागामध्ये, कराड उत्तर मतदारसंघ, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ या सर्व मतदारसंघामध्ये त्यांचे अत्यंत व्यक्तिगत संबंध कार्यकर्त्यांशी आहेत. फार दिवसांनी असा वर्षभरानंतर असा योगायोग येतो आणि या निमित्तानं सगळ्यांच्या गाठीभेटी होत असतात. मी माननीय नानांना मानणाऱ्या सगळ्या हितचिंतक कार्यकर्त्यांना आवाहन करतो की त्या दिवशी आपण या सर्व कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित राहावं. त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर नाना विजयनगरला जातील, पण साधारण 9:30च्या दरम्यान आपण इथं जर सगळेजण उपस्थित राहिलात तर यानंतर मग कराडातले जे विविध ठिकाणी ज्या भेटी देणार आहेत त्या भेटी देण्याकरता आपण सर्वजण एकत्र त्यांच्यासोबत साथ देण्याकरता उपस्थित राहावं असं आवाहन करतो.
माजी आमदार आनंदराव पाटील यांचा वाढदिवस बुधवारी सामाजिक उपक्रमांनी साजरा होत असून शुभेच्छा देण्यासाठी हार पुष्पगुच्छ न आणता शालेय साहित्य आणावं असंही आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. YZ India TV, Karad.
Karad आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदीवरती कृष्ण कमल ज्वेलर्स कराड आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. 250हून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. कृष्ण कमल ज्वेलर्समध्ये येऊन आजच सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील एक कॅटेगरी जिंका एक कार, 2 दुचाकी मोटरसायकलसह 100 आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरी जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहउपयोगी ब्रँडेड कंपन्यांची 100 बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरी जिंका महिलांच्यासाठी दुचाकी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह 50 आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे. तेव्हा आजच कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन तुमच्या आवडीचे सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षिसे. आमचा पत्ता कृष्णकमल ज्वेलर्स, 15 अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर 02164227570, मोबाईल नंबर 9119455570, 9172314270 आणि 7820980770. कृष्णकमल ज्वेलर्स, नातं विश्वासाचं.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.